Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. आज सत्तावीस भूतांची टोळी भाग सहा म्हणजेच अंतिम भाग. यामध्ये सगळं काही समजणार आहे. नक्की सत्तावीस भूतांची टोळी हवेलीमध्ये नक्की काय विषय आहे? पाच भाग पाहिले की नाही अगोदरचे? जरूर पहा. प्रत्येक भागात काही ना काही उलगडा झालेला आहे आणि हा सहावा भाग अगदी अंतिम भाग आहे. यामध्ये सर्वच गोष्टींचा उलगडा होईल, अंतिम निकालच लागेल असं म्हणा ना. चला तर मग भरपूर वेळ न घालवता लगेचच सुरुवात करते. ही हवेली झपाटलेली तर नाही ना? हा विचार उदयसिंह चौहानच्या मनात अगदी घर करून राहिला. त्याच्या हातापायातील ताकद नाहीशी झाल्यासारखे त्याला वाटले. मनावरचा ताबा गेल्याची जाणीव त्याला झाली. तरीही खूप साऱ्या प्रयत्नाने त्याने स्वतःला सावरले. सूर्य माथ्यावर आल्याची जाणीव त्याला झाली, तीही उभ्या छातीच्या खाली येणाऱ्या कवडशामुळे. आता तर त्याला भीतीने अधिकच घेरले होते, कारण कसलाही आवाज तो ऐकू शकत नव्हता आणि त्याला काहीही ऐकू देखील येत नव्हते. पुन्हा रात्र होताच या वाड्यात हालचालींना सुरुवात होईल हा विचार तो करीतच होता. पुन्हा आपल्याला कोंडीत पकडण्याचा विचार होईल असेही त्याला वाटत होते. तरी देखील रात्री आपण झोपेत असताना आपल्याला एका खोलीतून दुसऱ्या खोलीत हलवले आणि आपल्याला मग जिवंत का ठेवले हे मात्र त्याच्या काही लक्षातच येत नव्हते. विचारांनी डोके तर नुसते भणाणून गेले होते. शरीर पूर्वीसारखे जड झाले होते आणि तरीही तो बाहेर निसटण्याचा प्रयत्न मात्र करीतच होता. कितपत जमेल हे तो सांगू शकत नव्हता. इथून आपली सुटका होईलच याची ठामपणे त्याला खात्री देता येत नव्हती. पण तरीही त्याचे प्रयत्न चालूच होते, केवळ त्या झपाटलेल्या हवेलीतून बाहेर पडण्यासाठीच. आणि इकडे मात्र फक्त पंधरा घोडेस्वार आणि क्रोधाने तापलेला लेफ्टनंट कीथ पुन्हा करवलीच्या रोखाने निघाला. तुफान वेगाने ते दौड करीत होते. ती दौड भयानक होती. अगदी घोड्याच्या तोंडाला फेस येईपर्यंत ते दौड करीत होते. अगदीच जमेनासे झाले की मग आपोआप थांबावे लागत होते. परंतु थांबणे त्यांना जमण्यासारखे नव्हते. चंबळा नदी त्यांनी पार केली. चंबळेचे खोरे कीथने अगदी पायाखाली तुडवलेले. पण आता तो गोंधळला. चंबळीच्या खोऱ्यात येऊन चालण्यासारखे नव्हते. तिथून करवलीच्या त्या विशिष्ट भागात त्याला जाण्याची गरज होती. इथेच त्याची गडबड उडाली. कसा काय जाणार होता तो त्या भागात? दिशाच मुळी त्याच्या डोक्यात शिरत नव्हती. जर का तो उत्तरेकडून रानात शिरला असता तर कदाचित त्याला तो विशिष्ट भाग सापडला देखील असता.
आता परत करवलीच्या त्या विशाल रानाच्या उत्तरेकडे जायचे आणि तिथून आत घुसायचे हे साधेसुधे आणि सहजासहजी जमण्यासारखे नव्हतेच मुळी. तिसऱ्या दिवशी मात्र त्याच्या मनात समाधान पसरले आणि अगदी तसाच टेकड्यांनी भरलेला प्रदेश सुरू झाला. टेकड्या सुरू होताच त्याने आपल्या सर्व शिपायांना विश्रांतीचा हुकूम सोडला. कारण घोड्यांची या भागात किती धमचक होते याचा अनुभव एकदा लेफ्टनंट कीथने घेतला होता आणि तो अनुभव तितकासा काही चांगला नव्हता. लेफ्टनंट कीथ आता नुसता पेटला होता. केव्हा एकदा आपण तो वाडा शोधून काढतो असे त्याला झाले होते. त्या वाड्यातील त्या माणसांनी आपल्या शंकांचे नीट समाधान केले नाही तर राख रांगोळी करून टाकायची त्या वाड्याची हा त्याने ठाम निश्चयच केला होता. अर्धा दिवस आणि आलेली सबंध रात्र लेफ्टनंट कीथने आळसात घालवली. जितकी विश्रांती घेता येईल तितकी विश्रांती त्याला घ्यायची होती आणि आपल्या माणसांना देखील विश्रांती द्यायची होती. एकदा का कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली की मग विश्रांती मुळीच घ्यायची नाही हे त्याने मनाशी पक्के ठरवले होते. थांबलेला मुक्काम पुन्हा एकदा हलला आणि संथपणे घोडे त्या चक्रव्यूहासारख्या भागातून दौडू लागले. आणि आता तोच जिद्दी लेफ्टनंट कीथ पेटला होता झपाटलेल्या हवेलीचे रहस्य शोधून काढण्यासाठी आणि ते रहस्य पार रसातळाला नेण्यासाठी. अर्धा दिवस संपला आणि ओळखीचा प्रदेश त्याला दिसू लागला. त्या ओळखीच्या प्रदेशातील काही भाग आपण नुकतेच पाहिलेत याची खात्री त्याला झाली. तो थांबला. आणखी पुढे जाण्यात कोणताही अर्थ नव्हता. गेलो तर उत्तरेकडून करवलीच्या रानाबाहेर जाऊ हे त्याच्या लक्षात आले होते. त्याने पाहिलेला भागच परत ओलांडायला सुरुवात केली. पाहिलेल्या खाणाखुणा समोर आणायला जेव्हा त्याने सुरुवात केली तेव्हा एक एक खूण त्याच्या नजरेसमोर यायला सुरुवात झाली. खात्री मनाला पटली आणि नेमके तसेच घडले. अंधुक अशा उजेडात समोर वाडा स्पष्टपणे जेव्हा त्याने पाहिला तेव्हा मात्र तो अगदी खुश झाला. आनंदाच्या भरात तो स्वतःचा हुद्दा विसरून जोरात ओरडला आणि त्याचवेळी थबकला देखील. पाठीवर जीन असलेल्या एका घोड्यावर त्याची नजर स्थिर झाली. मुकाट्याने आणि संथपणे तो घोडा चरत होता. घोडा अगदी दमदार होता. घोड्याच्या पाठीवर असलेल्या कातडी थैलीत बंदूक आहे हे दुरूनच लेफ्टनंट कीथने पाहिले होते. लगेच त्याने त्या घोड्याला पकडण्याचा हुकूम आपल्या शिपायांना सोडला. त्यावेळी अंधार पडायला नुकतीच सुरुवात झाली होती. पुढे न जाता त्याच ठिकाणी मुक्काम करायचा असाच लेफ्टनंट कीथने विचार केला होता. कारण त्या वाड्यात काय आहे याची कल्पना नीटशी कीथला आलेली नव्हती. अधूनमधून भुताटकीचे विचारही त्याच्या मनात डोकावून जात होतेच म्हणा. कोणतीही गोष्ट तो नाकारायला तयार नव्हता. भुताटकी म्हणजे थोतांड आहे आणि असे तो आजपर्यंत जरी मानत असला तरीदेखील ते पूर्णपणे नाकारायला त्याचे मन काही तयार होत नव्हते. आणि म्हणूनच रात्रीच्या वेळी त्या वाड्याच्या जवळपास देखील जायचे नाही हा त्याने निर्णय घेतलाच होता.
रात्रीचा त्याचा त्या वाड्याजवळचा मुक्काम म्हणजे पूर्णपणे विश्रांती नव्हतीच. अर्ध्या शिपायांना त्याने जागते राहण्याचा हुकूम सोडला होता. कोणत्याही परिस्थितीत त्याला पुन्हा फसायचे नाहीये आणि स्वसंरक्षणार्थ दिरंगाईदेखील करायची नाहीये, हे त्याने ठरवले होते. तसे झालेच तर परिणाम काय होईल याची पुरेपूर कल्पना त्याला आली होती. पुन्हा तोच भयंकर अनुभव घेण्याची त्याला गरज नव्हती. वाड्याबाहेर लेफ्टनंट कीथ आणि वाड्याच्या आत उदयसिंह चौहान. हळूहळू रात्र गडद होत गेली आणि अशा शांत अशा या वाड्यात खरोखरीच्याच हालचाली होत असल्याची जाणीव उदयसिंह चौहानला झाली. दूरवर कुणीतरी गुणगुणत असावे असे त्याला वाटले, पण शब्द कळत नव्हते. उदयचे कान टवकारले होते. तो अशा जागी होता की सर्वच खोल्यांची दालने तो बसल्या जागेवरून पाहू शकत होता. जराशी जरी हालचाल झाली तरी तो त्याच्या नजरेतून सुटण्यासारखी नव्हती. त्याच्या मनाचा गोंधळ माजला होता. कोणत्या खोलीत ही माणसे येतील हे त्याच्या लक्षात येत नव्हते. शिवाय ही माणसे अतिशय चपळ आहेत याची खात्री त्याला देखील झालीच होती. आपल्या कितीही चपळ हालचाली त्यांच्यापुढे फिक्याच आहेत असे त्याला सारखे वाटत होते. आणि दुसरा एक प्रश्न त्याला सारखा भेडसावत होता आणि तो म्हणजे, ही खरोखरच माणसंच आहेत ना? वेड्यासारखी त्याची अवस्था झाली होती. झक मारली आणि या फंदात पडलो याचीही जाणीव त्याला स्पर्श करून गेली. कुठूनतरी आवाज आला तसा तो सावध झाला. त्याची अवस्था त्यावेळी अगदीच चमत्कारिक झाली. बोलणे स्पष्ट होते आणि तेही एका स्त्रीचे होते. पुरुषाचा आवाज त्याने अद्याप ऐकलाच नव्हता त्या वाड्यात. वाड्यात बंदिस्त झाल्यापासून फक्त त्याला बाईचाच आवाज ऐकायला येत होता. प्रत्येक दारावर त्याची नजर खिळू लागली. स्थिरपणे तो एके ठिकाणी पाहू शकत नव्हता, कारण नेमका कोणत्या दारातून उजेड आपल्याला दिसेल हे त्याला सांगणे जमण्यासारखेच नव्हते. म्हणून तो सारखी प्रत्येक दारावरून भराभरा नजर फिरवीत राहिला होता. कुणीतरी जोरात ओरडले. कुणीतरी धडपडल्यासारखे त्याला स्पष्टपणे जाणवले आणि मग दार सताड उघडले गेले. आत आदळलेल्या उदयसिंह चौहानने स्वतःला नीट सावरले होते. त्याने भराभर कोलांट्या उड्याच मारायला सुरुवात केली. एकदम हल्ला झालाच तर मंडळी किती धोकेबाज आहेत याचा तर अनुभव त्याने यापूर्वी घेतलाच होता. चाचपडत तो कसाबसा एका दगडी जिन्याजवळ पोचला. त्यावेळी त्याच्या डोक्यात दुसरे कोणतेही विचार घोळत नव्हते. काहीही करून एकदाचा हा वाडा सोडायचा आणि इथून कुठेतरी दूर निघून जायचे हाच विचार त्याच्या मनात, त्याच्या डोक्यात सुरू होता. पण धोका होता तो अंधारातून हल्ला होण्याचा. त्याने किंकाळ्या ऐकल्या होत्या.
त्यात पुरुषाचा आवाज काही त्याने ऐकला नव्हता म्हणा. दोन्ही किंकाळ्या ह्या स्त्रियांच्याच तोंडून निघालेल्या होत्या. त्याने घाईघाईत जिना पार केला. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची त्यावेळी त्याच्या मनाची तयारी झाली होती. भूक आणि तहान याचा तर त्याला पूर्णपणे विसरच पडला होता. पण तो बाहेर जाऊ शकत नव्हता. पुन्हा त्याची वाट बंद झाली होती. भक्कम दाराने त्याला थोपवून धरले होते. ते दार फोडणे त्याच्या काही शक्तीच्या पलीकडचे होते. गोळ्यांचासुद्धा काहीच उपयोग येण्यासारखा नव्हता. आणि शरीरातील ताकद तर त्या भक्कम दारापुढे अगदीच कुचकामी ठरली होती. उजाडले तेव्हा तो भक्कम असा गजाआडून बाहेरचा सूर्यप्रकाश पाहत होता. तीन दिवसांनी तो आज प्रथमच सूर्यप्रकाश पाहत होता आणि बाहेरच्या हिरव्यागार सृष्टीवर अधाशासारखी नजर फिरवीत होता. पुन्हा एकदा त्याने बाहेर जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले, पण त्याला ते काही जमले नाही. पुन्हा एकदा आपले सामर्थ्य अपुरे आहे याची जाणीव त्याला झाली. गज तर आपण या जन्मात वाकवू शकणार नाही हे त्याच्या मनाने त्याला स्पष्ट बजावले आणि हताशपणे तो खिडकीखाली चक्क मांडी ठोकून बसला. त्यावेळी वाड्यात होणाऱ्या अस्पष्ट हालचालीदेखील पार थांबल्या होत्या, कारण उजाडले होते ना म्हणून. उजाडल्यामुळे बाहेर असलेल्या लेफ्टनंट कीथने आपल्या शिपायांना वाड्याजवळ पाहिलं होतं आणि पुन्हा त्याच दाराकडे त्याने चढाई सुरू केली आणि त्याच एकुलत्या एका भक्कम दारातून कोणत्याही परिस्थितीत आत घुसण्याचा पक्का निश्चय त्याने केला होता. जेव्हा सर्व शिपायांना घेऊन तो त्या वाड्याच्या दाराशी आला तेव्हा दार फोडण्याचे विचार त्याच्या डोक्यात घोळत राहिले. फारसे जवळ न जाता दुरूनच त्याने वाड्याला आणखी काही दार नाही ना याची खात्री करून घेतली. आणि त्याचवेळी वाड्याच्या डाव्या अंगाला असलेल्या खिडकीतून एका शिपायाने अस्पष्टशी हालचाल बघितली आणि घोडा फेकीत तो लेफ्टनंट कीथजवळ आला आणि म्हणाला, सर, त्या खिडकीत कुणीतरी आहे. त्या शिपायाने घाईघाईत लेफ्टनंट कीथला सांगितले, पण त्याला त्या बातमीचे काहीही वाटले नाही. आत कुणीतरी असायलाच हवे हे त्याने तर गृहीत धरलेच होते. वाड्यात कुणीतरी असल्याशिवाय थोडी ना दार आतून बंद राहणार आहे. लगेचच त्याने त्या दोन शिपायांना खिडकीसमोर पण दूर अंतरावरून थांबवून ठेवले. हालचाल दिसलीच तर बेल अशा गोळ्या झाडण्याचा हुकूमदेखील लेफ्टनंट कीथने सोडला. आतील माणसांची आता अजिबात गय करायची नाही अशी खूणगाठ त्याने मनाशी बांधलीच होती. दिसेल त्याला बेलाशे गोळ्या घाला असा अतिशय कडक हुकूम लेफ्टनंट कीथने सोडला. भले मोठे लांबलचक लाकूड त्याने शिपायांना हुडकून आणायला सांगितले. दार फोडायला कसले लाकूड लागेल हे त्या शिपायांना सांगण्याची गरज नव्हती म्हणा. फारसे लांब नसले तरी ते जड आणि जाडजूड हवे इतके त्यांना कळत होते. थोड्याच वेळात पाच सहा शिपाई एक भले मोठे लाकूड उचलून घेऊन आले आणि ते भक्कम, अतिशय जाडजूड असे होते. लाकूड घेऊन आलेल्या शिपायांना कीथला विचार करायलादेखील सवड दिली नाही.
दणादण दणके त्या भल्यामोठ्या वाड्याच्या दारावर बसायला सुरुवात झाली. आवाज दूरवर जाऊन आवळायला लागले. सर्व शिपाई घामाघूम झाले तरी देखील दार किंचितही हलले देखील नाही. ते भक्कम दार आपल्याला दाद देईल की नाही ही शंका दूर उभे राहून पाहणाऱ्या लेफ्टनंट कीथच्या मनात उफाळून आली. सूर्य माथ्यावर आला आणि घामाघूम झालेल्या थकलेल्या शिपायांनी लाकूड खाली ठेवून दिले. सर्वांनी शरीरे मऊ मऊ गवतावर टाकून दिली. उभा राहून आणि अजिबात दाद न देणारे दार पाहून कीथदेखील अतिशय थकला होता. त्याचवेळी एकाएकी गोळीबाराला सुरुवात झाली. दूरवर उभे असलेल्या दोन्ही शिपायांनी लागोपाठ गोळीबार करायला सुरुवात केली. सहा गोळ्या झाडल्या गेल्या आणि ते थांबले. धावत कीथ त्या दोन शिपायांजवळ आला. त्याने विचारले, आत कोण होतं? घाईघाईत लेफ्टनंट कीथने विचारले. खिडकीत आम्ही कुणाची तरी हालचाल पाहिली. तो पुरुष होता की स्त्री? तर पुरुष होता सर तो. पुन्हा दिसला तर चुकणार नाही अशा बेताने गोळ्या घाल. आतून देखील गोळीबार होईल याची जाणीव ठेवा. लेफ्टनंट कीथने हुकूम सोडला आणि तो एका झाडाच्या सावलीत येऊन उभा राहिला. दोन्ही शिपाई आपले काम चोख बजावतील याची त्याला खात्री होती. माथ्यावर ढळणारा सूर्य किंचित पश्चिमेकडे झुकला आणि पुन्हा विश्रांती घेणाऱ्या शिपायांनी कामाला सुरुवात केली. त्यावेळी सर्वांची पोटे दशम्यांनी तट्ट भरली होती. आरामात सावलीत झोपावे असे त्यांना वाटत होते, पण हालचाल करणे देखील त्यांना शक्य नव्हते. आता शिपायांनी मात्र दार फोडायचेच असा चंग बांधला असावा, कारण दारावर होणारे आघात हे पूर्वीपेक्षाही जबरदस्त होते. अधूनमधून दार कचकचल्यासारखा आवाज देखील होत होता. एकाएकी वीज कडाडल्यासारखा आवाज झाला आणि दार एका बाजूने निखळल्यासारखे झाले. खुश झालेल्या शिपायांनी ओरडून जोरात आघातांना सुरुवात केली आणि निखळलेले दार तुटून खाली कोसळले. प्रथम तलवार आणि मग नंतर बंदुका सरसावीत चार शिपाई कसेबसे आत शिरले. त्यांच्या पाठोपाठ लेफ्टनंट कीथ देखील आत घुसला. त्यावेळी तो अतिशय खुश झाला होता. आतली माणसे आता आपल्या हातून काही सुटत नाहीत याची एक खात्री त्याला पटली होती. एका बंद दाराजवळ कीथ थांबला. अनेक दारे आतून बंदच होती, पण एक दार बाहेरून बंद होते. भक्कम असा अडसर सरकावला गेला आणि हळूहळू दार उघडण्यात आले. त्यावेळी आतल्या बाजूला एक व्यक्ती हातांची घडी छातीवर ठेवून शांतपणे दाराकडे पाहत होती. चौहान! उदयसिंह चौहान! आश्चर्याचा धक्का बसलेला लेफ्टनंट कीथ जोरात ओरडला आणि काही न बोलता उदयसिंह चौहान मुकाट्याने दाराबाहेर आला. कीथ, मला कबूल करायला लाज वाटत नाही, केवळ तुझ्यामुळे माझी सुटका झाली, असे उद्गार उदयसिंह चौहानच्या तोंडून आले आणि खाली मान घालून त्याने बाहेरचा रस्ता गाठला. आणि लगेचच आतून बंद असलेली दारे फोडण्याचा हुकूम लेफ्टनंट कीथने आपल्या शिपायांना सोडला. त्यावेळी सूर्य बराच पश्चिमेकडे झुकला होता. हा हा म्हणता लागोपाठ पाच दारे फोडण्यात आली. ती दारे तितकीशी मजबूत नव्हती म्हणा. संध्याकाळ झालेली असली तरी देखील तितकासा अंधार पडला नव्हता. अतिशय सावधगिरीने सर्वजण गटागटाने वाड्याच्या अंतर्भागात शिरले. तेव्हा लागोपाठ धक्क्यावर धक्के त्यांना बसायला सुरुवात झाली. निरनिराळ्या खोल्यातून त्यांना फक्त आणि फक्त स्त्रियांचीच प्रेते सापडायला सुरुवात झाली. अंधार पडला तरी मशालीच्या उजेडात अन्य अशा त्या हवेलीतील कोनानकोना धुंडाळण्याचे काम सुरूच होते. पण जिवंत अशी एक देखील व्यक्ती उदयसिंह चौहान व्यतिरिक्त त्यांना सापडली नाही. लेफ्टनंट कीथने प्रत्येक प्रेताच्या बोटातील अंगठी तपासायला सुरुवात केली. प्रत्येकीच्या अंगठीतील खडा गायब झालेला त्याला दिसून आला. एकूण सत्तावीस स्त्रियांची प्रेते त्यांना त्या वाड्यात पाहावी लागली आणि फार मोठा खजिना वाड्याच्या अंतर्भागात त्यांना पाहायला मिळाला. एका अंधाऱ्या कोठीत फार मोठी लूट जेव्हा लेफ्टनंट कीथ आणि उदयसिंह चौहान यांनी पाहिली तेव्हा त्यांना फार फार मोठा धक्का बसला. धौलपुरात ठाकूराच्या वाड्यावर याच स्त्रियांच्या टोळीने दरोडा घातलेला होता याची खात्री त्यांना झाली. चालत्या बोलत्या माणसांनी झपाटलेल्या त्या एकांतातील हवेलीचे रहस्य आता संपले होते. लेफ्टनंट कीथ सर्व खजिना घोड्यावर लादून धौलपुराच्या रोखाने निघाला तेव्हा उदयसिंह चौहान तुफान वेगाने घोडा दौडीत आधीच निघून गेला होता. खरे म्हणजे त्याला या प्रकरणात काहीच पराक्रम गाजवता आला नाही आणि म्हणूनच तो मनातल्या मनात चिडला होता. पराक्रम गाजवायची जरी संधी मिळाली असती तरी देखील ती संधी घेणे त्याला जड गेले असते, कारण बायकांवर पराक्रम गाजवण्याइतका तो नामर्द नक्कीच बनला नव्हता. कशी वाटली सत्तावीस भूतांची टोळी? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेला लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटते पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.